सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज 20 मार्च महाड चवदार तळ्याच्या पाण्याचा सत्याग्रहाचा दिन. मित्रांनो, बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला माणसामध्ये आणण्याकरता खूप संघर्ष केला आहे. 20 मार्च 1927 रोजी महाड या ठिकाणी पाण्याचा सत्याग्रह चवदार तळ्या या ठिकाणी बाबासाहेबांनी केला. त्या काळी दलितांना पाणी देखील पिण्याचा अधिकार नव्हता, शाळेमध्ये बसण्याचा अधिकार नव्हता, सवर्णाच्या शेजारी बसण्याचा अधिकार नव्हता, त्यांच्या समोरून जाण्याचा अधिकार नव्हता, मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता, शिक्षणाचा अधिकार नव्हता. हे सर्व काय आपल्याला जे मिळवून दिलं आहे त्याच मागं फक्त आपला उद्धार करता एकमेव नेता, धुरंधर नेता, युग पुरुष, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमेव आपला उद्धार करताय मित्रांनो. यांच्याशिवाय आपला उद्धार करता दुसरा कोणीच नाही. जर बाबासाहेब नसते तर आमच्या गळ्यातला मटका गेला नसता, आमच्या पाठीचा झाडू गेला नसता. खूप बिकट दिवस काढले मग आमच्या पूर्वजांनी. बाबासाहेबांना सर्व अन्याय अत्याचार सहन करून शिकले सवरले, विदेशात शिकले, आपल्या समाजाला न्याय मिळवून दिला, सर्व बहुजनांना न्याय मिळवून दिला, चवदार तळ्याचं पाणी खुलं करून दिलं सर्वांना पिण्यासाठी, काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. मित्रांनो, आजचा दिवस खरंच खूप, ज्या ज्या वेळेस तहान लागते ना त्यावेळेस बाबासाहेब तुमची आठवण येते. जर तुम्ही नसता तर कदाचित आमची जिंदगी किडे मकोड्यासारखी झाली असती. आम्हाला आजपर्यंत पाणी देखील मिळालं नसतं प्यायला. अंगावरती एवढे सूट बूट टाय कोट एवढे छान छान कपडे देखील घालायला मिळाले नसते. बाबा जर तुम्ही नसता तर आमचं काय झालं असतं. आज आमच्यातलेच काही दलाल अंधश्रद्धे बुडालेले, बाबासाहेबांच्या विचाराला बैमान झालेले हरामखोरं विसरून गेलेत की हरामखोरांना जर बाबासाहेब नसते तर आज तुम्ही जे साडी माडी गाडीमध्ये फिरताय ना हे सर्व काही नसते. भोंगळे फिरला असतात, भोंगळे हरामखोरांना. बाबासाहेबाला बैमान झाला त्यांच्यासाठी सांगणे माझं. ज्या ज्या वेळेस <clears throat> पाण्याचा ग्लास हातात घेतो, बिसलरी हातात घेतो, त्यावेळेस आठवतं बाबासाहेब नसते तर हे आपल्याला मिळालं नसतं. बाबा शरीराच्या कातड्याची चप्पल करून तुमच्या पायात जरी घातली तरी तुमचे उपकार फिटणार नाहीत, फिटू शकत नाहीत. तुम्ही नसतात तर आमचं अस्तित्व शून्य. आंबेडकर हे नाव आहे म्हणून आमचं अस्तित्व आहे, नाहीतर आम्ही शून्य. त्यामुळे सर्व बहुजनांना सांगणे, बाबासाहेबामुळे बिसलरीचे पाणी भेटते, फिरायला गाडी, राहायला माडी, हे सर्व काय बाबासाहेबामुळे. तर एक कडवं आठवलं मला सत्याग्रह या दिनी. महाडच्या तळ्याचं पाणी भेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. महाडच्या तळ्याचं पाणी भेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. आई ग माझी माई रमाई आई ग, आई ग माझी माई रमाई आई ग. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.